हो, आलेच आलेच, आम्ही येतो.
मल्हाररावांचा पुत्र खंडेराव यांना राज्यकारभारामध्ये वडिलांप्रमाणे गती नव्हती. त्यामुळे मल्हारराव होळकरांचा अहिल्याबाईंवर खूप विश्वास वाढला होता. मल्हारराव पुरुषप्रधान संस्कृतीच्या काळातही सुनेला तत्कालीन दरबाराची माहिती देत होते.
नमस्कार स्वीकार करावा मामनजी.
शुभम भवतु. सुनबाई, आम्हाला तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. खंडेराव शासन करण्यास असमर्थ आहेत असे नाही, मात्र त्यांचा स्वभाव आणि मनाची चंचलता त्यांना आवरता येत नाही. सुनबाई, होळकरांची प्रतिष्ठा आता तुम्हालाच जपायची आहे.
चिंता नसावी मामनजी. या कुडीत प्राण असेपर्यंत आणि जोवर या अहिल्येचे नाव स्मरण केले जाईल तोपर्यंत होळकरांच्या प्रतिष्ठेला धक्का लागणार नाही असे मी वचन देते.
भले शाबास सुनबाई, पण तुम्हाला लिहिता वाचता येणं गरजेचं आहे ना?
परंतु
सुनबाई, तुम्ही समाजाच्या विचारांची पर्वा करू नका. त्यांच्या भल्यासाठीच तुम्हाला काही गोष्टी आग्रहाने कराव्या लागतील. आज तुमच्या धाडसाला लोक बंड म्हणतील, पण उद्याची पिढी तुमच्या कार्याला मानाचा मुजराच करेल. तेव्हा भरपूर शिका. केवळ शास्त्र नाही तर शस्त्र चालवणे देखील तुम्हास आलेच पाहिजे. यामध्ये कसलीही कसूर होता कामा नये. तेव्हा आजपासूनच तयारी सुरू करा. आई जगदंबा तुमच्या पाठीशी आहे. धर्मशास्त्र, नीती आणि संस्काराची कास धरून शासन आणि संसार नेटाने करा. यासाठी अजिबातही विलंब करू नका. आम्ही स्वतः जातीने लक्ष देऊन तुम्हा शास्त्र आणि शस्त्र या दोन्हींचे प्रशिक्षण देऊ. तुम्हाला दप्तरचे कामकाज, पत्र व्यवहार, न्याय निवाडा यासोबतच युद्धाचे डावपेचही अवगत असायलाच हवे. यात कसलीही कमतरता राहता कामा नये. तेव्हा आजपासूनच आपण तुमच्या जीवनाच्या एका नव्या अध्यायाला सुरुवात करूया. तुमच्या सांसारिक प्रपंचाने होळकरांच्या कुटुंबांची वाढ व वृद्धी होईलच, मात्र तुमच्या कर्तबगारीने अवघ्या मराठा साम्राज्याचा भगवा आसमंतात अभिमानाने डौलत राहील असं बघा. आई जगदंबे तुमच्यावर अखंड कृपा राहो. चला, आमच्या सोबत चला.
भगवा झेंडा रोविला अटकेच्या पार, त्यो मर्द मराठी छावा सुभेदार मल्हार.
मल्हाररावांनी स्वतः जातीने लक्ष देऊन अहिल्या देवींना मोडी भाषा लिहिणे वाचणे शिकवले, गणित शिकवले, गोष्टी शिकवल्या.
पिवळ्या धमक रंगात, थरथरत्या अंगात, धगधगता अंगार भारी, धनगरी तख्तात भंडारी रक्तान रंगून घे मल्हारी. डंका आभाळी रे भंडारा भाळी रे, कानी पाळी शोभणारी. धनगरी तख्तात भंडारी रक्तान रंगून घे मल्हारी.
घोड्यावर बसणे, दांडपट्टा फिरवणे, युद्धाचे डावपेच आखणे, लढाया करणे, पत्र व्यवहार करणे, न्याय निवाडा करणे याचेही प्रशिक्षण दिले. सासू गौतमीबाई यांनी त्यांचे पालन पोषण केले आणि त्यांना घडवले. यामुळेच अहिल्याबाई.